नमस्कार, मी Dr S.B. Barbuddhe. मी भारतीय मांस संशोधन संस्था जी हैदराबाद स्थित आहे, भारतीय कृषी अनुसंधान परिषद अंतर्गत तिथं मी कार्यरत आहे. आज मला सोनटक्के नैसर्गिक शेती ही आदरणीय श्यामभाऊ सोनटक्के यांच्या फार्मला भेट देण्याचा योग आला आणि मला अतिशय हर्ष होत आहे की श्यामभाऊ या ग्रामीण भागामध्ये नैसर्गिक शेतीचा स्वतः तर ते करतातच, पण त्याचा प्रसार प्रसार करून बाकी शेतकऱ्यांनासुद्धा याचे मार्गदर्शन करतात. त्यांच्याकडे देवणी आणि रेड कंधारी या गाया, देशी गायी आहेत आणि त्याचा पुरेपूर उपयोग करून, त्यांचा मलमूत्रापासून उपयोग करून नैसर्गिक शेती करून, जसे जीवामृत आहे किंवा निंबोडी अर्क हे बनवतात आणि शेतीमध्ये त्याचा शास्त्रोक्त पद्धतीने कसा उपयोग करता येईल यासाठी सुद्धा त्यांचं कार्यरत आहे. त्यांचे जे शेतीचे प्रॉडक्ट आहेत, डाळी आहेत, गहू आहे किंवा तांदूळ आहे, तो पूर्ण भारतभर विकला जातो. बाकी शेतकऱ्यांनी सुद्धा याचा त्यांची एक मागे त्यांचा अनुकरण करून जर आपण या प्रकारची शेती केली तर आपल्याला शेतीमधून बऱ्याच उत्पन्न मिळू शकते. आदरणीय श्यामभाऊ यांना महाराष्ट्र सरकारने कृषीभूषण ऑलरेडी डिक्लेअर केलं आणि त्यांचा सन्मान केलेला आहे आणि असे कृषीभूषण, अशी नैसर्गिक शेती बाबून या भागात अजून अजून निर्माण होतील अशी माझी मी आशा करतो आणि श्री श्यामभाऊ सोनटक्केजी यांना पुढील वाटचालीसाठी माझ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद. आपण आमच्या सोनटक्के नैसर्गिक शेतीला भेट दिलात त्याबद्दल आपले शतशः आभार.
मी डॉक्टर अनिल भिकाणे, माजी संचालक विस्तार शिक्षण, महाराष्ट्र कृषी व मत्स्य विज्ञान विद्यापीठ, नागपूर. मात्र मी उदगीरचा रहिवासी असल्यामुळे शांभाऊशी अनेक वर्षापासून संपर्कात आहे आणि त्यांनी अगदी गेल्या 9-10 वर्षापासनं जे नैसर्गिक शेती, सेंद्रिय शेतीमध्ये काम सुरू केले, त्याचा मी सातत्याने विकास पाहतोय. आज या क्षेत्रामध्ये त्यांचं काम एक अनुकरणीय असं काम या भागामध्ये ते करतायत. तर शेतकऱ्यांनाही दिशा देणारं काम त्यांचं आहे आणि मला वाटतं की शांभाऊ स्वतः तर विषमुक्त अन्न निर्माण करून लोकांना देण्याचं काम करतायत, त्याचबरोबर इतर शेतकऱ्यांनाही त्यांच्या प्रोत्साहित करून या नैसर्गिक शेतीकडं, सेंद्रिय शेतीकडे वळवण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्या या कार्याला माझ्या शुभेच्छा आणि त्यांच्या कार्यामध्ये भविष्यामध्ये लागणाऱ्या मदतीसाठी सुद्धा मी तत्पर असणार आहे. धन्यवाद. एक शांभाऊ देशी गाईचं संगोपन या ठिकाणी करतात, परंतु माझी त्यांना एक सूचना आणि विनंती आहे की आपण या देशी गाई सांभाळत असताना शुद्ध वंशावळीची जी आपल्या भागातली आणि आपल्या लातूर जिल्ह्याची जी शान आहे ते देवणी गाईचं संगोपन करावं आणि शुद्ध वंशावळीच्या कालवडी या ठिकाणी निर्माण करून देवणीची पैदास, देवणी गोवंशाची पैदास वाढवावी. त्या माध्यमातनं निश्चितच या नैसर्गिक शेतीला किंवा सेंद्रिय शेतीला तर हातभार लागणारच आहे, पण त्याशिवाय या देवणी गाईच्या दुधाचं दूध हेही या भागातील लोकांना मिळू शकेल, दुधाचे पदार्थ मिळू शकतील आणि या देशी गोवंशाच्या संगोपनासाठी त्यांचा निश्चितच भविष्यात हातभार लागेल आणि एक उत्कृष्ट असं देवणी गोवंशाचं पैदास केंद्र म्हणून ते पुढे आणतील अशी माझी अपेक्षा आहे आणि त्यासाठी त्यांना शुभेच्छा आहेत आणि त्यासाठी लागणारं सहकार्य करण्यासाठी मी सदैव तयार आहे.
तुम्ही जे आपल्या देवणी देशी गाईच्या संदर्भात जे आम्हाला जे सूचना केलात त्याबद्दल एक चांगलं ब्रीड देवणी जातीचं आपल्या सहकार्याच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी निर्माण करू. या ठिकाणी मी आपल्याला ग्वाही देतो. धन्यवाद.
धन्यवाद.